गाजलेले असे पंच पंकजदादा केऊर, प्रशांत दादा भुते आणि पतू गावणकर यांच्या माध्यमातून या सामन्याची पंचांची भूमिका पार पाडली जाणार आहे. झुंजार जांभारी संघाने इथे फलंदाजी स्वीकारलेली दिसते. वेस्ट बे गणपतीपुळे संघाला इथे क्षेत्ररक्षणाचा मान दिलाय. गणपती बाप्पा मोरया या गजराने इथे मैदानाचा ताबा घेतला जातोय, क्षेत्ररक्षण सजवलं जातंय. पाहूया तीन षटकांमध्ये झुंजार जांभारी हा संघ किती धावांचा मनोरा उभा करतोय वेस्ट बे गणपतीपुळे संघासमोर आणि वेस्ट बे गणपतीपुळे संघ किती धावांवरती रोखून धरतोय झुंजार जांभारी या संघाला.
हे टोपी चालते काय?
पेनल्टी लावती ना.
हे काढून ठेव आधी, विचार अंपायरला.
हॅलो, या ठिकाणी पंच पंकजदादा खेऊर, लेगी पंच प्रशांतदादा भुते, लॉबी पंच आहेत पतू कावणकर. वळूया पहिल्या सेमीफायनल सामन्याच्या दिशेने. झुंजार जांभारी वेस्ट बे गणपतीपुळे. झुंजार जांभारी संघाची सलामीवीर जोडी मैदानामध्ये केतन सारंग आणि गिरीश कोळकाट. पाहूया पहिल्या षटकाचा थरार. या ठिकाणी शेवटच्या दिवसाची रंगत पाहण्यासाठी रसिक प्रेक्षक देखील मोठ्या संख्येने इथे उपस्थित झाले, त्यांचं देखील आयोजकांच्या वतीने हार्दिक स्वागत. पुन्हा एकदा आयोजकांना खूप खूप असे धन्यवाद देतो, कारण अशा प्रकारचं मैदान मित्रांनो पंचक्रोशीमध्ये सुंदर मैदान हे पाहायला मिळतंय आणि खूप अशी मेहनत घेतली गेली. वळूया सामन्याच्या दिशेने. पहिलं षटक घेऊन आलाय तो योगेश. पंचाच्या उजव्या बाजूने मारा करेल केतन सारंग याच्यासाठी टाकलेला हा चेंडू मैदानामध्ये अडवून धरतो क्षेत्ररक्षक. पहिला चेंडू निर्धाव घोषित झाला. त्यानंतर पाहूया हा चेंडू पंचांनी दंडित केलाय गोलंदाजांना, वाईट चेंडू घोषित झालाय. अतिरिक्त धावेने इथे खातं उघडलं जातंय ते झुंजार जांभारी या संघाला. आणि त्यानंतर मित्रांनो येतोय सुंदर असा जामभारी चौकार. झुंजार जांभारी संघाचा हा केतन सारंग एक आक्रमक आणि संयमी असा फलंदाज मानला जातो, जो स्ट्राईकला उतरतो. पुन्हा एकदा पंचांनी दंडित केलं गोलंदाजाला, इथे वाईटचा इशारा आला. अतिरिक्त दोन धावा खर्च केल्या. त्यानंतर एक चेंडू चौकार जाताना दिसला. त्यानंतर पुन्हा एकदा येतोय चौकार. अतिशय सुंदर असा फटका, उडाला खटका, चेंडू जातोय मैदानाच्या बाहेर चार धावांसाठी.
तीन बॉल दहा झाले ना.
सुंदर अशी सुरुवात झुंजार जांभारी.
जरा दाखवत आहे ना, चौकात तेव्हा पण आवाज येत नाही हो.
सुरुवातीपासूनच झुंज देण्याचा प्रयत्न दिसतोय तो झुंजार जांभारी या संघाच्या फलंदाजाचा, परंतु इथे मात्र स्वतः कुठेतरी नाखुश असेल या चेंडूवरती, कारण चौकार काही आलेला नाही, निर्धाव चेंडू ठरला. त्यानंतर पुन्हा एकदा वाईट चेंडू.
अकरा झाले.
एक चेंडू चांगल्या पद्धतीचा तर एक चेंडू खराब पद्धतीचा.
डेड आहे, डेड आहे.
त्यानंतर डेड बॉल पंचांनी घोषित केला योगेश याचा. पाहूया सुस्थितीमध्ये गोलंदाजी पुन्हा एकदा पुढच्या चेंडूवरती होईल का.
क्रीजच्या बाहेर पडलो ना डायरेक्ट त्या साईडला.
तीन षटकांचा खेळ, पाहूया किती धावांचा मनोरा उभारला जाईल झुंजार जांभारी या संघाकडून.
विकेटच्या आतमध्ये खायलो ना, इकडे पडू तर
पुन्हा एकदा फलंदाज सज्ज होतोय आणि त्यानंतर पुन्हा एकदा येतोय चौकार. नक्कीच तरी धावसंख्येमध्ये भर टाकण्याचा प्रयत्न होताना दिसतोय तो केतन सारंग याच्या माध्यमातून. चार धावांची भर आणि त्यानंतर नो घोषित केला पंचांनी. इथे नो चेंडू पाहायला मिळतोय. गोलंदाज पुन्हा एक धाव अतिरिक्त स्वरूपामध्ये खर्च करतोय. या धावा कुठेतरी रोखणं गरजेचं आहे. वारंवार पुन्हा वाईट चेंडू. आत्ता मात्र गोलंदाज कुठेतरी बिथरलेल्या अवस्थेत, दिशाहीन गोलंदाजी त्याच्याकडून होताना दिसते.
किती झाले?
धावसंख्येला आळा घालणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा वाईट. आता मात्र वातावरण केलं जात आहे टाईट गोलंदाजाकडून. धावसंख्या आहे अठरा धावा. त्यानंतर येत आहे दोन धावा. या दोन धावांनी धावसंख्या होते पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर वीस धावा.
वीस झाले. भरपूर होऊन गेले.
दुसरे षटक हाताळेल तो बिपिन. पंचांच्या डाव्या बाजूने मारा करेल आणि आता स्ट्राईक वरती पाहायला मिळतोय तो गिरीश.
अर्धे जण लाईट टाकूनच देत ते बघ,
इथे मात्र पहिला चेंडू स्वैर मारा वाईट घोषित झालाय.
अर्धे जण लाईट टाकूनच देत.
पहिला चेंडू खराब चेंडू म्हणावा लागेल. गोलंदाजाने हाताळलेला हा चेंडू अतिरिक्त एका धावेची भर. त्यानंतर पुन्हा वाईट चेंडू. पहिल्या षटकामध्ये वीस धावा दिल्यात त्या योगेश याने आणि त्यानंतर बिपिन देखील कुठेतरी वाईट चेंडू टाकतोय आणि दोन धावा. दोन धावांचा इशारा येतोय. दोन धावांची भर टाकली जाते गिरीश कोळकंड याच्या माध्यमातून. धावसंख्या उभारताना योगदान दिलं जाते. पाहूया पुढचा चेंडू. पुन्हा एकदा स्वैर मारा.
बॉल टाकायचे बघ, सहा बॉल टाकायचे फक्त.
इथे वाईट चेंडू घोषित केला जातोय.
आणि आता मात्र चौकार येताना दिसतोय तो गिरीश याच्या बॅटमधून आलेला हा पहिला चौकार. धावसंख्या उभारताना चार धावांची भर टाकली जाते. नक्कीच तरी मोठी धावसंख्या उभारण्याचा विचार झुंजार जांभारी या संघाचा.
शॉर्ट आहे यार,
पुन्हा एकदा चौकार, सलग दोन चौकार, या दोन चौकारांची भर टाकले, आठ धावांची भर.
शॉर्ट आहे यार,
पुन्हा तिसरा चौकार. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्येचा मनोरा उंचावलाय सदतीस धावा. सुंदर अशी सुरुवात म्हणावी लागेल. ज्या पद्धतीने केतनने केली त्याचप्रमाणे गिरीश देखील आता त्याला तोडीस तोड अशी साथ देताना दिसतोय. त्यानंतरचा हा चेंडू निर्धाव झाला. पाहूया पुढचा चेंडू. इथे मात्र चेंडू गेला यष्ट्यांचा वेध घेऊन गिरीश कोळकाण याचा क्लीन बोल केलाय. तंबूच्या आसऱ्याला परतेल. पहिला धक्का झुंजार जांभारी या संघाला. धावसंख्या सदतीस या धावसंख्येवरती. दोन षटकांचा खेळ समाप्त. धावसंख्या सदतीस धावा.
मारला तर कमी आलं पाहिजे.
केतन पुन्हा एकदा केतन या ठिकाणी स्ट्राईक वरती आणि तिसरा आणि अंतिम षटक हाताळेल तो सुशांत. पहिला चेंडू फुलटॉस चेंडू, त्याचा पुरेपूर फायदा घेतला, चौकारामध्ये चेंडू गेला. चार धावांनी या षटकाची सुरुवात होते.
चालू होई रे.
पहिल्या चेंडूवरती आला चौकार. पुन्हा एकदा येतोय चौकार. प्रत्येक चेंडूवरती चौकार वसूल करण्याचा इरादा आहे, कारण शेवटचं षटक आहे, अंतिम षटक आहे, हाणामारीचं षटक आहे. या षटकामध्ये आपल्याला जास्त धावा उभारणे गरजेचं आहे.
शॉर्ट आहे यार.
सलग तिसरा चौकार. केतन सारंग नक्कीच तरी आपल्या संघाची मोठी धावसंख्या उभ्या उभी करण्याचा विचार मनामध्ये असताना आणि त्यानंतरचा हा चेंडू जातो एका धावेसाठी.
डायरेक्ट बॉल देता येतो.
एका धावेची भर. या तीन चौकारांचा विचार केला तर धावसंख्या विचार झाले पन्नास धावा. त्यानंतर पुन्हा एकदा येतोय चौकार. खरोखर चांगली फलंदाजी केतन सारंग याच्या बॅट मधून जो झाला या मैदानामध्ये दंग, नक्कीच तरी नाव आहे केतन सारंग. आणि त्यानंतर इथे चेंडू विकेट पाहायला मिळते. षटक समाप्ती होते आणि तीन षटका अखेर धावसंख्या उभारली गेली ती दोन गडी बाद चौपन्न धावा. पंचावन्न धावांचं टार्गेट दिलं गेलंय ते वेस्ट बे गणपतीपुळे संघाला.
D J V K K K K.
Hello, पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. पंचावन्न धावांचं लक्ष दिलं गेलंय ते वेस्ट बे गणपतीपुळे संघाला. झुंजार जांभारी या संघाचे फलंदाज केतन सारंग, गिरीश कोळकाण यांनी सुंदर अशी भरीव कामगिरी केली ही धावसंख्या उभारताना. त्यानंतर पाहूया दुसरा डाव या ठिकाणी सलामीवीर जोडी बिपिन आणि मंदार. पाहूया पहिलं षटक कोण घेऊन येतोय झुंजार जांभारी या संघाला कडून. आता मात्र दोन्ही संघांना इथे झुंज द्यावी लागणार आहे, कारण गोलंदाजी फलंदाजी देखील महत्वाची आहे. क्षेत्ररक्षकांना देखील क्षेत्ररक्षण करणं गरजेचं आहे. पहिलं षटक हाताळेल तो बंटी. पंचाच्या उजव्या बाजूने मारा करेल, समोर आहे तो लेफ्ट हँड फलंदाज बिपिन. सामना सुरू होतोय, पाहूया या षटकातला पहिला चेंडू ब्लॉकला टाकलेला चेंडू इथे मात्र फलंदाजाला रोखलं जात आहे.
लागलो बॉल, गेलो असतो बॉल, गेलो असतो बॉल, त्याच्याच पायाक लागलो बॉल.
सुंदर क्षेत्ररक्षण, यष्ट्यांच्या मागे यष्टीरक्षक देखील तत्परतेने चेंडू रोखून धरतोय. त्यानंतर पुन्हा एक चेंडू डॉट चेंडू. मित्रांनो दोन चेंडू निर्धाव स्वरूपामध्ये. पाहूया तिसरा चेंडू, इथे मात्र हाही चेंडू सुंदर चेंडू पायामध्ये टाकण्याचा प्रयत्न, फलंदाजाला पूर्णपणे इथे रोखलं जातंय. अजून तरी एकही धावसंख्या उभारली आणि त्यानंतर येतोय चौकार. चांगलं प्रत्युत्तर दिलं जातंय. तीन चेंडू डॉट आले, परंतु त्यानंतर कुठेतरी कमबॅक केलाय तो फलंदाजाने.
पायावर टाकले दोन खाल्ले दोन बॉल.
चार धावांची भर टाकली गेले, चार धावाने धावसंख्या उभारायला सुरुवात केली, पण त्यानंतर पंचांनी गोलंदाजाला दंडित केलाय. वाईट चेंडू, अतिरिक्त स्वरूपाची एक धाव खर्च केली जाते. पाहूया पुढचा चेंडू देखील वाईट. दोन चेंडू डॉट काढले, पायामध्ये टाकले, परंतु त्यानंतरचे चेंडू इथे गोलंदाज कुठेतरी दिशाहीन गोलंदाजी करताना दिसतोय. स्वैर मारा होतोय, वाईट चेंडू टाकले जात आहेत.
बॉलिंग टाकताय ना, बॅटिंग कसली करता बंटी, बॅटिंग कसली करता, पेक्षा चांगली करत असं असं वाटतंय मला.
दोन धावांची भर दिली गेले. पाहूया पुढचा चेंडू देखील वाईट चेंडू. हॅट्रिक केली मित्रांनो इथे वाईट चेंडूंची. तर सुरुवातीपासून चांगले चेंडू पाहायला मिळाले या गोलंदाजाकडून. त्यानंतर काय झालं, काय बिघडलं याचा कुठेतरी विचार करावा लागेल तो गोलंदाजाला.
फलंदाज देखील प्रयत्न करतोय. एक चौकार त्याच्या बॅट मधून पाहायला मिळाला, पण त्यानंतर पाहूया वाईट चेंडू पुन्हा एकदा पंचांनी.
एक बॉल बसली चार बाहेर टाकले.
गोलंदाज कुठेतरी स्वतःला अडचणीत आणतोय. चार चेंडू इथे वाईट स्वरूपामध्ये आणि त्यानंतर मित्रांनो इथे त्रिफळाचित केलं जातंय, क्लीन बोल्ड केलाय. चार चेंडू वाईट टाकले, पण त्यानंतर एक सुस्थितीतला चेंडू येऊन आदळलाय तो स्टंपावरती. पहिला धक्का बसेल तो वेस्ट बे गणपतीपुळे संघाच्या संघाला इथे विपिन स्वरूपात. धावसंख्या मात्र आठ धावा.
एक एक
बट्टी. त्यानंतर येतोय चेतन. आठ या धावसंख्येवरती पहिली विकेट पाहायला मिळाली. चेतन आलाय, पाहूया आता मात्र चेतनला कमबॅक करावा लागेल आणि सुंदर असं चोख प्रत्युत्तर शेवटच्या चेंडूवरती दिलंय. शॉर्ट रन, त्या ठिकाणी शॉर्ट रन, कोणतीही धाव नाही.
रिवर्स घे रे, रिवर्स घे जरा, रिवर्स घे, रिवर्स घे ना जरा.
एका षटकाची समाप्ती होते आणि धावसंख्या झाली ती एक गडी बाद आठ धावा.
नाही, रिवर्स लाईव्ह आहे.
हॅलो, दुसरं षटक घेऊन येतो तो गिरीश कोलकाट आणि समोर आहे तो मंदार. इथे मात्र पहिल्या चेंडूला चांगला समाचार घेतला जातोय, चौकार येतोय.
शॉर्ट आहे यार,
नक्कीच तरी आता संपूर्ण सामन्याची जबाबदारी स्वतःवरती घ्यावी लागेल ती मंदार याला. सलग दोन चेंडूवरती दोन चौकार.
शॉर्ट आहे यार.
गिरीश कोलकाट याच्या दोन चेंडूंचा चांगला समाचार घेतलाय. हीच जर फलंदाजी शेवटपर्यंत राहिली तर नक्कीच तरी सामना आपल्या बाजूने वळू शकतो. आणि त्या दरम्यान इथे सुंदर क्षेत्ररक्षण गोलंदाज करतोय आणि पुन्हा एकदा त्रिफळाचीत होतोय तो मंदार. दुसरी विकेट पाहायला मिळते वेस्ट बे गणपतीपुळे संघाची. धावसंख्या होते सोळा. मंदार त्या ठिकाणी बाद झाला. त्यानंतर येतोय संभाजी. इथे मात्र फलंदाजाला फसवलं जातंय. वाटलं होतं की वाईट चेंडू जाईल, परंतु हा निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय. त्यानंतर संभाजी याच्याकडून चौकार पाहायला मिळतोय. षटक समाप्ती होते. दोन षटकाखेर धावसंख्या वीस धावा.
चौतीस हवे कशी आहे ना.
हो हो अंदाज कसा काढला?
यावर्षी वीस ओव्हर ह्या वर्षी वीस ओव्हर.
सहा चेंडू पस्तीस धावा.
तीन ओव्हरचीच मॅच आहे.
शेवटचं षटक घेऊन आलाय केतन. समोर आहे तो चेतन.
आई गावात आणि ही दुनिया बघ आहे ती.
केतन चेतन काय समीकरण आहे बघूया कोण भारी पडतोय कुणाला.
यावर कोणता विषय बघ.
परंतु इथे मात्र चेंडू निर्धाव पाहायला मिळतोय चेतन.
तो सांगते का तीनच ओव्हरी खेळल्या.
आता मात्र येईल का चौकार? नक्कीच तरी हा चेंडू चौकारामध्ये रूपांतरित झालाय. चार धावांची भर टाकली जाते. इथे मात्र बॅटची कडा घेऊन गेलेला हा चेंडू क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये इथे निर्धाव स्वरूपामध्ये पाहायला मिळतोय. आणि नक्कीच तरी विजयाच्या दिशेने वाटचाल करताना दिसेल तो झुंजार जांभारी हा संघ.
जाऊ दे जाऊ दे.
पुन्हा एकदा एका धावेची भर. पहिला सेमीफायनल सामना इथे चालू आहे तो वेस्ट वे आणि झुंजार जांभारी. आणि इथे छकडा मारून बाद होतो आणि झुंजार जांभारी हा संघ पहिला संघ फायनल मध्ये प्रवेश करतोय. हार्दिक हार्दिक असं अभिनंदन आणि वेस्ट वे संघाचे देखील अभिनंदन, कारण आपण बक्षीस पात्र फेरीमध्ये आहात. दोन्ही संघाचे अभिनंदन. त्यानंतर होणारा दुसरा सेमीफायनल सामना ओमसाई नेवरे आणि भावकाय स्पोर्ट दोन्ही संघाच्या संघनायकांनी मैदानावरती यायचंय, त्वरित नाणेफेक करून घ्यायचे.